धर्मातील प्रमुख सणांपैकी एक सण आहे तो मकर संक्रांतीचा. नवीन वर्ष सुरू झाले की नवीन वर्षाचा पहिला सण म्हणून संक्रांतीकडे पाहिले जाते. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे, दान करणे या गोष्टी विशेष महत्त्वाच्या मानल्या जातात. मकर संक्रांत हा सण सूर्यदेवांना समर्पित मानला जातो. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये सूर्यदेव शनीच्या मकर राशीत प्रवेश करतील आणि याच संक्रमणाला मकर संक्रांती असे म्हटले जाते. खरं तर प्रत्येक महिन्यात सूर्याचे हे संक्रमण प्रत्येक राशीतून होत असते, मात्र त्यात मकर राशीतील संक्रमणाला विशेष महत्त्व असून या दिवसाला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. हा सण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या आणि विशिष्ट पद्धतीने साजरा केला जाताना पाहायला मिळतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान करणे पवित्र मानले जाते, तसेच दानालाही विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान पुण्य केल्याने साधकाला उत्तम फळाची प्राप्ती होते. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, मकर संक्रांतीचे फळ काय आहे, मकर संक्रांत कशावरती आलेली आहे, या संक्रांतीचे वाहन काय आहे, शस्त्र कुठले धारण केले आहे आणि वस्त्र कोणते परिधान केलेले आहे, कोणता रंग परिधान करावा किंवा कुठला रंग वर्ज्य करावा, या दिवशी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी कुठली कामं केली जावीत आणि कोणत्या गोष्टी वर्ज्य कराव्यात, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा आणि Utkarsh Jyotish चॅनलवर जर आपण नवीन असाल तर मग चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर सुद्धा करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. दोन हजार पंचवीस मध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. त्यानुसार मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये मकर संक्रांती हा सण साजरा केला जाईल. त्यानुसार संक्रांतीचे फळ मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे शके एकोणावीसशे शेहेचाळीस रोजी सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. चौदा जानेवारीला सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चौपन्न मिनिटांपर्यंतचा पुण्यकाळ मानला जाईल. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावरती होत असल्याने संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केलेले असून हातात गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेल्या स्थितीत आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे आणि पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती असून भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त हे पंचेचाळीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे आणि वायव्य दिशेकडे पाहत आहे. संक्रांतीने ज्या ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. तर पर्वकाळात नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा यासारख्या वस्तू दान केलेल्या शुभ म्हटल्या जातात. यावर्षी किंक्रांत म्हणजेच करिदिन बुधवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे.
तर संक्रांतीमध्ये दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष किंवा गवत कापणे, गाई म्हशींच्या धारा काढणे व कामविषयक सेवन इत्यादी गोष्टी वर्ज्य कराव्यात. मकर संक्रांतीच्या दिवशी पहाटे लवकर उठून तेलाने स्नान करतात. प्रवेशद्वार रांगोळीने सुशोभित केले जाते आणि दारावरती फुलांचे, आंब्याच्या पानांचे तोरण बांधून सजवले जाते. मकर संक्रांत हा सूर्योदयापासून संध्याकाळपर्यंत पाळण्याचा शुभ काळ आहे. तर यावेळी पवित्र नदीमध्ये स्नान केले जाते. गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा आणि कावेरी यासारख्या नद्यांमध्ये त्यांच्या काठावरती असलेल्या पवित्र स्थानांवर स्नान करणाऱ्यांना सर्वाधिक पुण्य प्राप्त होत असते. मकर संक्रांतीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात तीळ घालून आंघोळ केल्याने देखील शुभ मानले जाते. तसेच असे करणाऱ्या व्यक्तीला आजारपणापासून संरक्षण मिळते. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ करून सूर्यदेवाला जल अर्पण करणे आणि सूर्याला अर्पण केलेल्या पाण्यात तीळ टाकणे हे विशेष महत्त्वाचे मानले जाते, ज्यामुळे माणसाच्या नशिबाचे दरवाजे उघडतात असेही सांगितले जाते. तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात थोडे कुंकू, अक्षता आणि लाल फूल घालून हे पाणी सूर्याला अर्घ्य म्हणून अर्पण करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला गूळ, तीळ यापासून बनलेले पदार्थ अर्पण केले जातात. या दिवशी सूर्यदेवांचे पूजन करण्यासोबतच सूर्यदेवांच्या मंत्रांचा जपही महत्त्वाचा मानला जातो. शिवाय सूर्यमंत्र येत असेल तर त्याचाही जप अवश्य करावा किंवा नसेल तर किमान गायत्री मंत्र म्हणून सूर्याला अर्घ्य द्यावे. मकर संक्रांत सूर्याच्या पूजेसाठी विशेष महत्त्वाची मानली जाते. सूर्यदेवाची या दिवशी विशेष पूजा केली जाते. जर तुम्हाला विशेष पूजा माहीत नसेल किंवा मग करता येत नसेल तर किमान सूर्याला अर्घ्य देऊन ओम सूर्याय नमः या मंत्राचा यथाशक्ती जप अवश्य करावा. संक्रांतीच्या दिवशी सकाळी तुळशीला पाणी अर्पण करावे व प्रदक्षिणा घालावी. देवघरातील अथवा मंदिरातील देवांना तीळ आणि गुळापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण करून प्रसाद वाटावा. मकर संक्रांतीच्या दिवशी तुमचे आराध्य दैवत किंवा इष्टदेवतेची पूजा केल्याने अनेक अनेक आशीर्वाद प्राप्त होतात आणि म्हणून या दिवशी आपल्या आराध्य दैवतेला पूजन अवश्य करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान शिवांच्या मंदिरात जाऊन शिवलिंगाला जलाभिषेक करावा व तीळ अर्पण करावे. महादेवांच्या मंत्राचा जपही करावा. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य शनीच्या मकर राशीत प्रवेश करतो आणि त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी शनिदेवांची विशेष पूजा देखील केली जाते, ज्यामुळे शनिदेवांचा कुठल्याही प्रकारचा त्रास असेल, मग ती साडेसाती असो अथवा पत्रिकेतील वक्री शनीची दृष्टी असो, त्यांची तीव्रता कमी होते. म्हणून या दिवशी शनिदेवांना काळे तीळ व तेल अर्पण करावे. शनिदेवाला दिवा लावावा व शनीचा मंत्र जप करावा. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस ला साजरा होणाऱ्या मकर संक्रांतीला काळ्या रंगाला विशेष महत्त्व दिले जाते. तर शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. दरवर्षी मकर संक्रांतीला कोणता तरी रंग वर्ज्य केला जातो, तर तो म्हणजे संक्रांती देवीने ज्या रंगाची वस्त्र परिधान केलेले असतात त्या रंगाच्या वस्त्रांना वर्ज्य केले जाते. तर यंदा दोन हजार पंचवीस मध्ये संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे पिवळ्या रंगाच्या कपड्यांना परिधान करू नये असे सांगितले जाते. अशी मान्यता आहे की संक्रांतीने जी वस्त्र धारण केलेली असतात ती वस्त्र परिधान करणे अशुभ मानले जाते. मग काळ्या रंगाव्यतिरिक्त लाल, गुलाबी, केशरी रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. मकर संक्रांतीच्या अनुषंगाने सवाष्ण महिलांच्या हातात असलेल्या काचेच्या बांगड्यांनाही एक विशेष महत्त्व दिल्याचं समोर येतं. दरवर्षी विशिष्ट रंगाच्या बांगड्यांबद्दल चर्चा असते, त्यातही लाखेच्या बांगड्यांना विशेष महत्त्व दिलं जातं. मकर संक्रांतीला सुवासिनींनी एकमेकांना हळदी कुंकू द्यावं. काही भागात सवाष्ण सुगडांचे वाणही देताना दिसतात. या वाणात हरभरे, मटार, बोर, गव्हाच्या ओंब्या या दिवसांमध्ये या गोष्टी विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने वाणाच्या पूजनात त्यांना महत्त्व आहे आणि म्हणून या गोष्टी सुगडात भरून महिला वर्ग एकमेकांना वाण म्हणून देतात. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याची, एकमेकांना देण्याची प्रथा आहे. मकर संक्रांतीला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिळगुळ एकमेकात वाटप करून तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणण्याची संधी आपल्याला मिळते. भले बुरे विसरून या सणाला तिळगुळ दिल्याने नात्यांमधील गोडवा वाढतो. तिळगुळ हे उष्ण असल्याने संक्रांत काळात थंडी जास्त असल्याने शरीराला उष्णतेची आवश्यकता असते आणि ही उष्णतेची गरज तिळगुळ पूर्ण करतो आणि याच मुख्य कारणामुळे तिळगुळ देण्याची परंपरा आपल्याकडे रूढ झालेली आहे. या दिवसात हळदी कुंकवाचे आयोजन देखील केले जाते. आपला भारत देश हा एक कृषीप्रधान देश असल्यामुळे त्या संबंधित अनेक सण, उत्सव, समारंभ साजरे केले जातात आणि शेतकऱ्यांसाठी ही संक्रांत हा मुख्य सण मानला जातो. काही भागात पिकांच्या कापणीला सुरुवात केली जाते तर काही भागात देवाला सुपात हरभरे, बोरे, तिळगुळ, ऊस अर्पण करून साजराही केला जातो. तेच काही भागात नवीन वर्षात पितरांसाठी तर्पण केले जाते तर काही भागात या दिवशी पितृतृप्तीसाठी सवाष्ण भोजनही दिले जाते. असे म्हणतात की या दिवशी दान केल्याने व्यक्तीला त्याचे अनेक अनेक लाभ मिळतात, म्हणून या दिवशी दान दक्षिणेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गंगा स्नान केल्याने देखील पुण्याची प्राप्ती होते. मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी असते, तर या दिवशी भाज्या एकत्र करून त्यांची भाजी बनवली जाते. तीळ लावून बाजरीची भाकरी बनवली जाते आणि हाच प्रसाद देवाला देऊन सगळ्यांनी आवडीने खाल्ला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी स्वयंपाकात पुरणपोळीचा बेत केला जातो. सर्वजण एकमेकांना तिळगुळ घ्या गोडगोड बोला असे म्हणून तिळगुळ वाटतात आणि विवाहित स्त्रिया या दिवशी हळदी कुंकू समारंभ देखील ठेवतात.
तर या दिवशी लोक पतंग उडवण्याचा आनंद देखील घेताना दिसतात. महाराष्ट्रात संक्रांत तीन दिवस साजरी केली जाते. पहिल्या दिवशी म्हणजे संक्रांतीचा एक दिवस अगोदर भोगी आणि दुसऱ्या दिवशी संक्रांत, तसेच तिसऱ्या दिवशी किंक्रांत या पद्धतीने तीन दिवस उत्सव साजरा केला जातो. संक्रांत हा सण सर्वांना नवीन उत्साह आणि आनंद देतो. मकर संक्रांतीच्या दिवशी अंघोळीपूर्वी काही खाल्ले जात नाही. मकर संक्रांतीला तिळाचे दान करणे अतिशय शुभ मानले जाते. तर या दिवशी तीळ दान केल्याने शनिदेवांच्या साडेसातीत होणाऱ्या त्रासापासून साडेसातीपासून आराम मिळतो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवांची पूजा पर्व काळात केली जाते. या दिवशी तुमच्या घरी कोणीही भिकारी, साधू अथवा वृद्ध असहाय्य व्यक्ती आल्यास त्याला कधीही रिकाम्या हाताने जाऊ देऊ नये. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाच्या उपासनेला विशेष महत्त्व असल्याने या दिवशी सूर्यदेवांना प्रसन्न करण्यासाठी सूर्यदेवांच्या मंत्राचा जपही अवश्य करावा. लग्नानंतर नववधूसाठी या मकर संक्रांतीला विशेष महत्त्वाचे मानले जाते. तिला काळी वस्त्र व हलव्याचे दागिने परिधान केले जातात. मूल जन्माला आल्यानंतर पहिल्या येणाऱ्या मकर संक्रांतीला छोट्या मुलांना बोलावून त्या मुलाचं बोरन्हाण समारंभ केला जातो. त्या प्रित्यर्थ बाळाला काळे कपडे घातले जातात, हलव्याचे दागिने घातले जातात आणि मुलाला औक्षण करून त्याच्या मस्तकावरती बोरं, उसाचे करवे, भुईमुगाच्या शेंगा, कुरमुरे, चॉकलेट इत्यादी एकत्र करून टाकले जातात. या दिवशी सुवासिनींना हळदी कुंकू द्यावे व लहान मुलांना बोरन्हाण घातल्याने येणाऱ्या उन्हाळ्याची बाधा त्या मुलाला होत नाही व त्याचे आरोग्य उत्तम राहते असे मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन जावयाला तिळगुळ देऊन आहेरही दिला जातो. या दिवशी गुळाचे दान करणे शुभ मानले जाते. असे केल्याने सूर्यदेवांची कृपा आपल्या कुळावर राहते. तेलाचे दान दिल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर काही ठिकाणी पाच प्रकारच्या धान्याचे दानही केले जाते, ज्यामुळे मनोकामना पूर्ण होते. तसेच रेवडीचे दानही संक्रांतीच्या दिवशी केले जाते, जे की अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी काळे ब्लँकेटही दान केल्याने शनिदेवांचा तसेच राहूचा प्रकोप शांत होतो. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेतली. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी आपले मनपूर्वक धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.